बिनजोड आहेत, ह्यांच्या पुढे कोणी टिकू शकत नाही. पहिल्यांदा जे आल्यात नका येऊ म्हणलं तरी पण विजयच होऊन गेल्या. आहे का नाही? चैतन्य निर्माण केले या मातोश्रीने. आता बघा, जुनं ती सोनं ह्याच्यासाठी म्हणतात. असलं एखादं जुनं खोड पाहिजे का नाही घरात? आहे का? लेक पण आली सोबत, सोबत पोरगा पण आला. आम्ही दोघं बनी भावंड आणि ही आमची आई. आणि होणार
Hello hello hello.
बजाव. ह्या जुन्या खोडाला रामभाऊकडून पाचशे रुपये रोख आणा. ह्याच्यासाठी ह्यो गडी राखून ठेवला होता. अयो हा भाऊ आहे.
उत्तेजनात बक्षीस द्या रामभाऊ, उत्तेजनात बक्षीस द्या.
हा शिवाय उत्तेज उत्तेजनार्थ बक्षीस, मोठं बक्षीस आणा.
चला उत्तेजनात बक्षीस घ्या तिकडचा.
चला, मगाशी काय नेलं पर्स,
इस्त्री द्या, इस्त्री,
मगाशी पर्स नाही दिलं हेरला.
इस्त्री द्या, इस्त्री, इस्त्री.
इस्त्री द्या इस्त्री. मगाशी झलक दाखवून नाव घेऊन गेल्या त्यावेळेस मिळाले पर्स, आता मिळाली इस्त्री. रामभाऊकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.
हातवर श्री नवखान चिराळा खेळत खेळत गेली मामाच्या घरी. मामान दिला साखरपुडा, साखरपुड्याला तुमतुम तारा, अडकी त्याला घोंगरी बारा, पानं खाती करा खरा, घामी तू जरा जरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारी देतो सुपारी, सुपारी देती वाऱ्याला, हंडा घेती पाण्याला, पाणी आणती गंगत. माड्या माड्या तीन नळ्या त्यात माड्या, मधल्या माडी तात्याबाई, आत्याबाईच्या मांडीवर तान्याबा, तान्याबाळाच्या हातात आपूची डबी, आपूच्या डबीचा करती पायका, आपूच्या डबीचा करती पायका. महिला मंडळी लक्ष देऊन ऐका.
काय ऐका ऐका काय
आता शिवखाना सुरू झालाय.
विष्णुबाई संपत कोकरे.
हे ऐका. जावा, मिळाय पायका.
आजीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या जरा.
अजून पाचशे रुपये. काय नाव साहेब तुमचं?
सुनील रामचंद्र. सर्व माता भगिनींना प्रथम माझा सविनय नमस्कार. या आजीबाईंसाठी जोरदार टाळ्या. खरोखरच खरोखरच तमाम भगिनींनो, या ठिकाणी श्रीयुत रामभाऊ अतिशय जोरदार असा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतात. अर्थात हे सगळं काय घडतंय ते श्रीयुत बापू दीपक बापू यांच्या आयोजनानं आणि सन्माननीय आपले उप उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित दादा यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी रंगतोय. अतिशय उत्साह तुम्हा सर्व भगिनींमुळे या ठिकाणी होतोय आणि म्हणूनच तुमच्यासाठी या ठिकाणी मी या बँड पथकाला विनंती करतोय, जोरदार बँड पथक वाजलाच पाहिजे. आणि पुन्हा एकदा या आजींसारखं तुमच्यामध्ये सुद्धा चैतन्य निर्माण झालाच पाहिजे आणि त्यासाठी आजीबाईंबरोबरती आजीबाईंबरोबरती माझा देखील डान्स या ठिकाणी होणार आहे.
आजी काय थांबायचं नाव घेणार.
धन्यवाद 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 धन्यवाद.
चला रामभाऊ, आपल्याला कार्यक्रम पुढे न्यायचा आहे.
खरोखरच पुन्हा एकदा पुन्हा एकदा आजींसाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर. जाग्यावर थांबा बाळांनो, थांबा. एक तर ह्या पुरी स्टेजवर येत नव्हत्या. अहो डीजे पुढं कोणी पण नसेल, पण महाराजांच्या गाण्यावर पाय थिरकले ही सोपी गोष्ट नाही. ही ही ताकद भोसले सरांच्या लेकरांमध्ये. स- भोसले सर किती पुरी आले तिथं? किती पुरी? बोलू नका, तुमचं नाव भोसले सर नाही. थांबा, भोसले सर काय किती पुरीत? थांबा, बोलू नका. हा, पन्नास साठ दीडशे असू द्या. का विचारलं? त्याला सुद्धा एक हिंमत लागते. ही हिंमत तुमच्यामध्ये भरण्याचं काम भोसले सर करतात. म्हणून या परिसरातल्या मुली मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होतात. बरं चला, अजून एक गाणं. चला आता महाराजांचं झालं, बांगडी पिचू द्या. हा हा.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी नाही बरी, रीत कान्हा तुझी नाही बरी. बाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बस, या लेकरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.